ईव्हीएम विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक, पराभूत उमेदवाराच्या शहरातून निघेल पहिला मशाल मोर्चा. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या निकालावर विरोधकांकडून अद्यापही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. महायुतीचं सरकार स्थापन झालेलं असून मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटची बैठक घेऊन आजपासून विशेष अधिवेशन सुरू केलं आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथविधी न करण्याचा निर्णय घेतला. तसेच ईव्हीएम विरोधात जन आंदोलन उभारणार असल्याचंही मविआ नेते म्हणालेत आणि त्यानुसार मविआच्या नेत्यांनी आज विधानसभा परिसरात ईव्हीएम विरोधात आवाज उठवला. त्यातच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी I love मारकडवाडीचा बोर्ड झळकावत लक्ष वेधलं. आता धुळे शहरातही ईव्हीएम विरोधात मशाल मोर्चा निघणार असल्याची माहिती आहे. माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गाव सध्या अनेकांच्या केंद्रस्थानी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे मारकडवाडी गावात जाऊन भेट घेणार आहेत. येथील नागरिकांनी पुकारलेल्या बॅलेट पेपरवर मतदान चळवळीला गती देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार अनिल गोटे हेही आक्रमक झाले असून त्यांनी ईव्हीएम विरोधात मशाल मोर्चाची तयारी केली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका भाजपाने ईव्हीएममध्ये छेडछाड करून, भ्रष्टाचार करून निवडणूक आयोग, पोलीस प्रशासन, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना कोट्यावधीचा मलिदा चारून जिंकले आहेत. यावर आता देशाचे एकमत झालेलं आहे. त्यामुळे महायुतीला मिळालेलं हे बहुमत नसून ईव्हीएमद्वारे मिळालेले राक्षसी बहुमत असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. तसेच ईव्हीएम विरोधात विराट मशाल मोर्चा काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Dhule.